नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण काकडीसाठी पहिली आळवणी कोणती घेतली पाहिजे आणि का घेतली पाहिजे त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण काकडी लागवड करत असताना आम्ही काकडीचं रोपाची निवड ही शिवालिका व्हरायटी आहे मित्रांनो. सफेद काकडी जेणेकरून आपल्याला जास्त ॲव्हरेज भेटेल त्यासाठी आपण ही निवड केलेली आहे शेतकरी मित्रांनो. मार्केटमध्ये चायना काकडीसुद्धा आहे, त्याचे पण रेट खूप असतात, पण हिचा ॲव्हरेज मित्रांनो, शेतकरी मित्रांनो जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे आपण ही लागवड केलेली आहे. तर आम्ही टोमॅटो बेडमध्येच ही काकडीची लागवड केली आहे. टोमॅटो पूर्णपणे साफ केलेला आहे वावर, त्यामुळे आपण काकडी लागवड करत असताना पहिल्यांदा फॉस्फरिक ॲसिड 2 लिटर हे सोडून दिलं होतं, जेणेकरून आपल्या भोताची बुरशीजन्य रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव कमी दिसून येईल. तर मित्रांनो, काकडी पिकासाठी मित्रांनो ही आपली पहिली ड्रेंचिंग करणं आपल्याला खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला पण आपल्या काकडीची अवस्था 15 ते 16 दिवसाच्या दरम्यान आपल्याला पहिली ड्रेंचिंग करणं खूप गरजेचं असतं. त्यामध्ये मित्रांनो आम्ही हुमिकचा वापर केलेला आहे. प्रति लिटर 2 ml घेतलेला आहे मित्रांनो. त्यामध्ये आम्ही 19-19 घेतलेले आहे. प्रति 15 लिटर पंपासाठी 50 ग्रॅम घेतलेले मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, हे ड्रिंचिंगचं प्रमाण तुम्हाला माहितीच असेल. तर शेतकरी मित्रांनो, या ड्रिंचिंगचा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला काकडी पिकासाठी होणार आहेत मित्रांनो, त्यामुळे आपल्याला हे ड्रिंचिंग करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून एक ड्रिंचिंग सांगणार, काकड्यामधील फुटवे होण्यासाठी तसेच काळोखी टिकून राहण्यासाठी लवकरच आपण यूट्यूब चॅनलला व्हिडिओ टाकू. धन्यवाद मित्रांनो.